प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सलाम. या वेळेस आपण या सकाळी देवाच्या वचनातून पाहणार आहोत आणि आजच्या मननासाठी, थोड्या मननासाठी मी जे वचन निवडलेलं आहे ते आमोसाचं पुस्तक 7वा अध्याय आणि 9वं वचन. ते असं म्हणतं, तेव्हा हे लक्षात घे, प्रभू परमेश्वर म्हणत आहे, तेव्हा हे लक्षात घे की तुझा देव परमेश्वर हाच देव आहे, तो विश्वसनीय देव आहे. जे त्याच्यावर प्रेम करतात व त्याच्या आज्ञा पाळतात त्यांच्या हजारो पिढ्यांपर्यंत तो आपला करार पाळून त्यांच्यावर दया करतो. प्रियजनांनो, या सुंदरशा वचनानं मी आपलं स्वागत करत आहे. माझ्या स्वतःच्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. कृपा करून या आजच्या मननावरती, या वचनावरती आपण सर्वांनी मनन करणं खूप गरजेचं आहे. या सकाळी हे देवाचं वचन असं म्हणतं की मी तुमच्यावर दया करेन. आणि या पर्टिक्युलर या वचनामध्ये दया हा शब्द कसल्या उद्देशानं त्या ठिकाणी दिलेला आहे हे आपण पाहणार आहोत. आम्ही या ठिकाणी पाहतो की दया असे भाषांतरित केलेला जो शब्द आहे तो देवाचे जे कराराचे प्रेम आहे, म्हणजे त्याच्या लोकांच्या वरती जे जे प्रेम आहे याचे उदाहरण देत आहे. म्हणजे देवाचं प्रेम कराराचं प्रेम आहे याचं तो उदाहरण देत आहे. येथे जो या ठिकाणी असलेला जो दया हा शब्द हेसड या शब्दाने, या शब्दाचे भाषांतर आहे. हेसड या शब्दाचे भाषांतर आहे. हा हेसड म्हणजे दया हा शब्द देवाचे प्रेम, त्याची दया, त्याचा चांगुलपणा, त्याच्या महानतेचे वर्णन करण्यासाठी वापरला जातो. हेसड हा शब्द कशासाठी वापरला जातो? तर देवाची दया, त्याची महानता आणि त्याचं प्रेम यासाठी ते दर्शवण्यासाठी वापरला जातो. तसेच हा शब्द परस्पर प्रेम संबंधामधील दुसऱ्यासाठी म्हणजे इतरांच्यासाठी प्रेमळ दयाळूपणा किंवा स्थिर प्रेम यासाठी देखील हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. म्हणजे देव त्याची जी स्थिर प्रीती आहे त्याबद्दल इस्रायल लोकांच्या बद्दल किंवा त्याचे जे कराराचे लोक आहेत त्याबद्दल बोलत आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो की या अशा प्रकारच्या प्रेमाच्या बदल्यात दुसरा पक्ष किंवा समोरचा जो पक्ष प्रेम करणार आहे त्यानं सुद्धा प्रेमळ दयाळूपणा दाखवले पाहिजे अशी अपेक्षा या पक्षाने किंवा पहिला पक्ष जो प्रेम करत आहे तो पक्ष अशी अपेक्षा करतो की समोरच्या पक्षानं सुद्धा दया आणि प्रेमाळपणा दाखवला पाहिजे. आणि तेव्हा नाते, प्रेमाचे नाते संबंध जुडले जातात किंवा प्रेमाचे नाते संबंध या अपेक्षेवर हा पक्ष सुरू करतो की दुसऱ्याने सुद्धा त्या प्रेमाच्या बदल्यात प्रेम द्यावे. जसे देवाने या वचनात त्याच्या लोकांसाठी दयेची सुरुवात केली, त्याची अपेक्षा होती की त्यांनीही तसेच प्रेम त्याच्यावर किंवा देवावर करावे. देव या ठिकाणी म्हणतो की मी तुमच्यावर दया करीन, मी त्यांच्यावर दया करीन. वेळोवेळी परमेश्वर या ठिकाणी म्हणत आहे.
आणि परमेश्वर या ठिकाणी सुंदर रीतीने असं देखील म्हणत आहे की जे लोक माझा करार पाळतात, म्हणजे जे माझ्या प्रेमाच्या बदल्यात प्रेम देतात त्यांच्यावर मी दया करीन. अशा प्रकारे परमेश्वर या ठिकाणी त्यांना म्हणत आहे. म्हणून जसा देव त्याची दया अतिशय विश्वसनीय आहे. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की जसे देवाने या वचनात त्याच्या लोकांच्यासाठी दयेची सुरुवात केली, त्याची अपेक्षा होती की त्यांनीही तसेच प्रेम देवावर करावे. म्हणून जसा देव व त्याची दया अतिशय विश्वसनीय आणि टिकणारी आहे, ही त्याची दया किंवा प्रेम त्याचे लोक कशा प्रकारे त्याच्या आज्ञेचे पालन करतात आणि त्याच्याशी आपले संबंध कशा प्रकारे टिकवून ठेवतात यावर अवलंबून आहे. ही जी देवाची दया आहे कशावर अवलंबून आहे? ही त्याची दया, त्याचे लोक, त्याचं अतिशय उत्कृष्ट प्रेम, निर्मळ प्रेम, त्याची दया त्याची आज्ञा पालनाद्वारे कशा प्रकारे टिकवून ठेवतात यावर देवाची दया अवलंबून आहे. देवाची दया उगाचच नाही, देवाची दया यावर अवलंबून आहे की समोरचा देखील त्याच्या दयेची कधी कशी कदर करतो, समोरचा देखील त्याची दया कशा प्रकारे मिळवतो, त्याची दया कशा प्रकारे मिळवण्यामध्ये समोरचा देखील प्रयत्नशील आहे, यावर देवाची दया अवलंबून आहे. यावरती परमेश्वराची अगापे प्रीती अवलंबून आहे, यावरती परमेश्वराचं प्रेम अवलंबून आहे. आणि म्हणून मी हे सिद्ध करण्यासाठी हे बायबलमधून त्याचे जे निवडलेले लोक आहेत त्यांनीही त्याच्यावर प्रेम करावं, तेव्हा त्याची दया, तेव्हा परमेश्वराची दया आपल्यावर होतं, हे सिद्ध होण्यासाठी बायबलमधील काही वचनं मी तुमच्या संगती वाचणार आहे. प्रियजनांनो, त्याची दया तुम्ही मंडळीमध्ये असताना कसंही वागल्यानंतर तुमच्यावरती दया व्हावी ही का अपेक्षा करता तुम्ही? कशाबद्दल तुमची अपेक्षा आहे की मी कसाही वागेन आणि देवानं माझ्यावरती दया करावी का? तुमच्यावरती दया करायला, माझ्यावरती दया करायला परमेश्वर तयार आहे, परंतु तेव्हाच तो तयार आहे जेव्हा त्याच्या दयेच्या बदल्यात त्याच्या अतिशय विश्वसनीय आणि टिकणाऱ्या प्रेमाच्या बदल्यात लोक कशा प्रकारचा प्रतिसाद करतात. आणि म्हणून त्याची दया मिळवण्यासाठी फक्त प्रार्थना करू नका, फक्त प्रयत्न करू नका की त्याची दया मला मिळावी, तर त्याची काय अपेक्षा आहे याकडे सुद्धा लक्ष असू द्या. आणि त्याची अपेक्षा पुढील काही वचनांच्या मध्ये सांगण्यात आलेली आहे, ते असे की मी तुमच्यासाठी ते वचन वाचत आहे, त्यावरून आपण लक्षात घेऊया की देवाची दया कशावर अवलंबून आहे.
दुसरे शमुवेल याचा 22वा अध्याय आणि 26वं वचन काय म्हणतं या ठिकाणी आपण बघूया. दयाळू जनांशी तू दयेने वागतोस, म्हणजे त्याचे लोक जर दयाळू असतील तर तो दयेने वागतो. दयाळू जनांशी तू दयेने वागतोस, सात्विकांशी सात्विकतेने वागतोस. म्हणून आम्ही सात्विक असणं त्याची दया मिळवण्यासाठी गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही दयाळू असणं म्हणजे दयाळू प्रेम देव आपल्यावर दया करेल याची आम्ही दखल घेतली पाहिजे आणि याची आम्ही आठवण केली पाहिजे. उगाचच उठायचं आणि माझ्यावर देवा दया कर, रिकामा नाही आहे देव तुमच्यावर आणि माझ्यावर दया करायला. त्याच्यासाठी आम्ही सुद्धा दयाळू असणं गरजेचं आहे. दुसरं वचन मी तुमच्यासाठी वाचत आहे ते पुढील प्रमाणे. पहिले राजे 8वा अध्याय आणि 23वं वचन म्हणतो, तो म्हणाला, हे परमेश्वरा, इस्राएलाच्या देवा, जे तुझे सेवक जीवे भावे तुझ्या समोर वर्ततात त्यांच्याशी तू आपल्या करारानुसार व दयेने वर्ततोस. म्हणजे परमेश्वराचं वचन या ठिकाणी स्पष्ट आहे. ते परमेश्वराचं वचन म्हणतं, तुझे जे सेवक आहेत ते जीवे भावे तुझ्या समोर जेव्हा वागतील तेव्हा तुझी दया त्यांच्यावर होते, अन्यथा होत नाही. परमेश्वराला फक्त मुखानं मानून चालत नाही, आमचं वर्तन सुद्धा त्याची दया मिळवण्यासाठी पात्र असलं पाहिजे, तरच आपल्यावरती त्याची दया होते असं वचन सांगत आहे. स्तोत्रसंहिता 25 अध्याय आणि 10वं वचन आपल्याला काय सांगतंय याकडे आपण पुन्हा एकदा लक्ष देऊया. अशाच प्रकारचं हे वचन या ठिकाणी सुद्धा आहे. 25वा अध्याय आणि 10वं वचन या ठिकाणी असं म्हणतं, परमेश्वराचा करार व त्याची विधी पाळणाऱ्यांना त्याचे सर्व मार्ग वात्सल्यमय व सत्यपूर्ण आहेत. जे त्याची आज्ञा पाळतात, जे त्याच्या संगती चालतात, त्यांच्यासाठी त्याचे मार्ग सदैव तयार आहेत. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. स्तोत्रसंहिता 32 अध्याय आणि त्यातील 10वं वचन पुन्हा एकदा 32:10, दुर्जनाला पुष्कळ दुःखे भोगावी लागतात, परमेश्वरावर भाव ठेवणाऱ्या भोवती वात्सल्याचे वेष्टन असते. परमेश्वरावर भाव ठेवणं खूप सोपं नाही आहे, त्याच्या आज्ञेनुसार चालणं सुद्धा गरजेचं आहे, तेव्हा त्याची दया आपल्याला प्राप्त होते असं या ठिकाणी वचन आपल्याला सांगतं. ही सर्व वचनं प्रियजनांनो जी मी तुमच्यासाठी वाचलेली आहेत या गोष्टीला दुजोरा देतात की देव त्याच्या प्रेमाच्या बदल्यात लोकांकडून प्रेमाची अपेक्षा करतो, पण लोकांनी त्याच्यावर प्रेम केलेच पाहिजे अशी कोणतीही बळजोरी परमेश्वर लोकांच्यावर करत नाही.
मानवावरील देवाच्या महान प्रीतीचे उदाहरण म्हणजे येशूने मरेपर्यंत परमेश्वराच्या आज्ञा पाळल्या. इथपर्यंत आज्ञा पाळल्या की लोकांच्या प्रीतीखातर मनुष्य रूपात पृथ्वीवर येणे आणि वधस्तंभावरचे मरण सोसणे या येशू ख्रिस्ताच्या प्रीतीची बरोबरी आपण करू शकत नाही. इथपर्यंत त्यानं देवाच्या आज्ञा पाळल्या, देवाच्या म्हणण्याप्रमाणे चालला, मनुष्य रूपात तो आला आणि वधस्तंभावरचे भयानक मरण त्याने सोसले. इथपर्यंत त्यानं देवाच्या आज्ञा पाळल्या. आणि मग हे आम्ही सातत्यानं लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या ख्रिस्ताला तुम्ही मानत आहात त्यानं आज्ञापालन केलं आहे का? देवाची दया त्याच्यावर का होती मनुष्य रूपात असताना? कारण तो देवाच्या आज्ञा पाळत होता आणि मरूपर्यंत देवाची इच्छा पूर्ण करण्यामध्ये मागे सरकला नाही. आमच्यासारखं नाही, प्रसंग आल्यानंतर देवाची दया आमच्यावर व्हावी, अजिबात होत नाही. कारण परमेश्वराच्या मार्गाने आम्ही चाललो नाही. आणि जर चाललो असेल तर तुम्हाला आणि मला देवानं आमच्यावर दया करावी याची प्रार्थना पण करण्याची गरज नाही. तो आपल्या मनाने करेल आमच्यावर दया, कारण आम्ही त्याच्या मार्गाने चाललो आहोत. देवबाप तुम्हाला नवीन वर्षामध्ये त्याच्या मार्गाने चालण्यासाठी सहाय्य करू अशी माझी परमेश्वराजवळ प्रार्थना आहे. धन्यवाद. Thank you. May God bless you all.